Vande Mataram. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो मित्रांनो दिवाणी प्रकरणाच्या बाबतीमध्ये आपण आज एक असा विषय बोलणार आहोत की साक्षीदारांचं महत्त्व कसं असतं आणि एखादा जर महत्त्वाचा साक्षीदार असेल आणि तो जर महत्त्वाचा साक्षीदार आपण जर तपासला नाही, म्हणजे त्यांचा जबाब जर नाही घेतला तर त्याचे केसवर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतात. आपल्याला माहीत आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या दस्ताच्या संदर्भामध्ये दावे दाखल केले जातात आणि त्या दस्तावर साक्षीदार म्हणून जे आहेत ते साक्षीदारांच्या सह्या असतात. जेव्हा ते दस्त न्यायालयामध्ये चॅलेंज होतात, त्या दस्ताच्या कायदेशीरतेबद्दल वाद उपस्थित केले जातात किंवा त्या दस्ताच्या आधारे मी त्या मिळकतीचा मालक आहे असं म्हणून जेव्हा दावे दाखल होतात तर त्या दाव्याच्या परिस्थितीमध्ये दावा चालू असताना आपल्याला दाव्याच्या अनुषंगानं आपल्या मालकी हक्काच्या संदर्भानं किंवा आपल्या जे काही आपले हक्क असतील तर त्या हक्काच्या संदर्भानं आपल्याला पुरावा द्यावा लागतो. तो पुरावा लेखी स्वरूपाचा असतो, त्यासोबतच तो पुरावा तोंडी स्वरूपाचा सुद्धा असतो. लेखी स्वरूपाच्या पुराव्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे दस्त दाखल करतो, जसं की खरेदी खताचा दस्त असेल, साठे खताचा दस्त असेल, बक्षीसपत्र असेल, हक्कसोडपत्र असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे दस्त असतील. तर तो जेव्हा दस्त दाखल केला आणि त्या दस्तावर साक्षीदार असेल, एखादा साक्षीदार आहे जो त्या घटनेचा, त्या प्रसंगाचा किंवा त्या व्यवहाराचा तो साक्षीदार आहे आणि त्याला जर आपण साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये आणलं नाही आपल्या बाजूने, त्या दस्ताची सत्यता जी आहे ती सांगण्यासाठी, तर त्याचा विरुद्ध परिणाम जो आहे तो आपल्या केसवर होऊ शकतो. याबद्दल आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका केसच्या संदर्भात बोलणार आहोत आणि राजप्पा हनुमंतप्पा रानोजी राजप्पा हनुमंतप्पा रानोजी विरुद्ध श्री महादेव चनबसप्पा व इतर असं केसचं नाव आहे. Rajappa Hanamappa Ranoji, R A N O J I, Ranoji विरुद्ध महादेव चनबसप्पा व इतर. आणि ही जी केस आहे ती दोन हजार सालातील आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डिव्हिजन बेंचचा हा न्याय निर्णय आहे आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण बाब एक मांडलेली आहे की एखाद्या केसमध्ये एखादा साक्षीदार जर महत्त्वाचा असेल आणि त्याचा जर साक्ष आपण नाही घेतली तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो हे या केसमध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, तर आपण हेडनोट वाचूया त्याची की material witness non examination effect of, म्हणजे एखाद्या केसमध्ये एखादा मटेरियल विटनेस आहे, महत्त्वाचा साक्षीदार आहे आणि तो जर तपासला नाही तर त्याचे काय परिणाम होतील. Adverse inference can be drawn against the party for non examination of such witness. म्हणजे विरुद्ध अनुमान काढावा की एखाद्या साक्षीदार जर नाही तपासला एखाद्या पक्षाने तर त्याचा विरुद्ध अनुमान काढावा त्या त्या पक्षाच्या विरुद्ध.